शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
आश्रमामध्ये सेवा देत आहेत. तर त्या गुरुपौर्णिमेनिमित्त काहीतरी आपली 10 मिनिटं गुरुबद्दलचं बोलतील आणि आपण त्याच्यातून काय शिकायचं, आपला अवगुण काय दान करायचं आहे, ह्या संदर्भात ते 10-15 मिनिटं तुम्हाला ज्ञान अवगत करवतील. सर्वांनी 5-10 मिनिटाचं सहयोग द्यायचं आहे. त्यानंतर एक 5 मिनिटाचं मेडिटेशन होईल. हे भाग्य आहे आपलं, ते गुरुचा आशीर्वाद, स्वतः गुरु आले तुमच्याकडे, हे पण भाग्य आहे ना. लोक लाखो लोक किती लाईन लावला, तिथं असं काय नाही, शांतीने होते कार्यक्रम, हे पण भाग्याची गोष्ट आहे. तर आपण आता जास्त नाही वेळ घेणार तुमचं, एक 15-20 मिनिटं चालेल ना? आपण रक्षाबंधनाला दरवर्षी येतो, पण आता 2-3 लोक म्हटले मला, दीदी तू मध्ये मध्ये येत जा आणि त्या कार्यक्रम निमित्तानं आम्हाला मेडिटेशन शिकवत जा. तर हे पण आमचं पण भाग्य म्हणायचं म्हणा. आपलं तुम्ही इतकी सामाजिक सेवा करता, लोकांची इतकी सेवा करता, तुमचं पण सेवा करण्यास आम्हाला संधी मिळून दे. ओम शांती. आता मी कलावती दीदीला सांगत आहे की आपण थोडं गुरुपौर्णिमेनिमित्ताने मार्गदर्शन करावं.
आणि परिचय देते प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय खऱ्या अर्थाने साऱ्या विश्वाचं विद्यालय. अखिल विश्व आणि त्याच्या पाठीमागच्या ज्या गतिविधी चालतात त्यामागील आध्यात्मिक ज्ञान इथे दिलं जातं. इथे काय समजावलं जातं, जे आपण आपली काही कला आहे, विशेषता आहे, पण मूड असेल तर करणार, मूड नसेल तर करू शकणार नाही, येतच नाही. ते मूड म्हणजे तरी काय, माझं मन मानत नाही, मन म्हणजे तरी काय, माझ्या बुद्धीमध्ये बसत नाही, बुद्धी म्हणजे तरी काय, मी जे पाहिजे ते करू शकत नाही, मग ती कर्माची गुह्य गती काय. तर याविषयी आध्यात्मिक ज्ञान इथे दिलं जातं, ज्या आधारावर आपले सगळे कार्यव्यवहार अवलंबून असतात. आणि त्यामुळे इथे येणारा व्यक्ती कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा, कोणत्याही लिंगाचा, कोणत्याही क्षेत्रातला व कोणत्याही वयाचा असू द्या, इथे येऊन आपल्याला हे ज्ञान आत्मसात करू शकतो. आता इथे काय समजावलं जातं, जे आपण आता जे कार्य करत आहोत, ह्या शरीराला आपण चालवत आहोत, पण ह्या शरीराला चालवणारी शक्ती कोणती आहे? जो कोणी मेल्यानंतर म्हणतो आपण त्याची आत्मा निघून गेली. आत्मा निघून गेली ते दिसत तर नाही आहे. जे आत्मा, प्राण, चैतन्य शक्ती, रूप प्रत्येकजण आपापल्या परीने बोलतो, तर ते खरा. आणि आपण म्हणतो ईश्वराला तुम्ही माता पिता बंधू सखा सगळं नाता आपण त्यांच्याशी जोडायला बघतो. मग आहे तरी तो कोण, त्याचं नाव काय, गाव काय आणि ठाव काय, ह्याचंही ज्ञान आपल्याला मिळतं. आणि आपल्यामध्ये आपण म्हणतो की एक सृष्टी रंगमंच आहे, प्रत्येकाने आपापली भूमिका बजावीत आहे. मग अगर हा रंगमंच आहे तर ह्याचं आधी स्वरूप काय आहे, ह्याचं सुरुवात कशी झाली आणि ह्याचा शेवट काय आहे, त्याचंही जाणून घेणं आवश्यक आहे आपल्याला. आणि ह्या रंगमंचावर आपला पार्ट काय आहे, आपण तो उठवायचा कसा, तर ह्याच्याविषयी ज्ञान आपल्याला इथे मिळालं जातं. आणि ह्या शरीराला एक शरीर एक आपलं रथ समजून आपण ह्या रथाला चालवणारे आहोत. डोळ्यांनी बघणार, कानाने ऐकणार आहे, मुखाने बोलणार आहोत. तर ती प्रत्यक्षात आपल्याला ह्या शरीराच्या भिन्न आपण एक चैतन्य शक्ती आहोत. आणि ती चैतन्य शक्ती म्हणजेच आत्मा आहे, प्राण आहे, रूह आहे. आणि त्याच्या आधाराने आपण त्या आत्मिक स्वरूपाच्या आधाराने ह्या शरीराला चालवलं तर आपण जसं पाहिजे तसं त्याला चालवू शकतो, योग्य बनवायचं योग्य बनवू शकतो, किंवा आपण इतरांनाही ते प्रशिक्षण देऊ शकतो, इतरांनाही त्याची ताकद देऊ शकतो. आणि तसं तर आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण इथे आलेलो आहोत. गुरु म्हणजे शिकवणार आपल्याला, गुरु म्हणजे योग्य बनवणार. मग सद्गुरू येऊन सुद्धाही आपल्याला ज्ञान देत आहे. गुरु आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये मिळते. प्रथम गुरु आई आहे हेही माहिती आहे की प्रथम गुरु आईपासून आपली सुरुवात होते, कारण मूल जन्मल्यापासून शिकून नाही, नंतरच त्याला शिकायला जसं जसं त्याच्या क्षेत्रामध्ये येत जातात, जसं जसं त्याच्या अनुभवास येत जातं त्याप्रमाणे तो शिकत जातो. आणि त्याप्रमाणे जसं शिकवेल तसं ते अगर त्याचं पालन केलं तर तो त्याच्या योग्य बनत जातो, त्याची पोस्ट पोझिशन वाढत जाते, डिग्री वाढत जाते आणि त्याच्या योग्य झाल्यामुळे त्याचाही मान सन्मानाचे अधिकारी तो बनतो. तर त्यामुळे आपल्याला मी जास्त सांगू शकत नाही, आपल्या क्षेत्रात तर जबरदस्त गुरु आहेत, हां, त्याच्यामुळे जबरदस्त आपल्याला ट्रेनिंग मिळते. हां, त्या गुरूंचं खरंच आदर करण्यासारखं आहे की जिथे आपण एवढी ट्रेनिंग घेऊन आपल्या ह्या क्षेत्रामध्ये आपण विशेषणीय आणि एक अद्भुत अद्भुत आपलं उल्लेखनीय कार्य आपण करून दाखवतो त्याच्यामुळे. आणि आजकाल ही गरज आहे, गरज आहे, कारण कशा कशा केसेस होतात त्यांना एकदम पुरा तंतोतंत आपले मनापासून, सगळे मनापासून ते आपल्या शरीराच्या पॉवरपासून आपल्याला यूज करावं लागतं आणि त्याच्या आधाराने आपल्याला ते हँडल करावं लागतं. मग ते कार्य मी कसं करू शकेन किंवा मला ती आयडिया कशी येईल, तर मी सांगू इच्छिते की कारगिलमध्ये हे ज्ञान घेतलेले एक भाई जे आहेत मोठ्या पोस्टवर होते, त्यांना ते टायगर म्हणतात की ते एकमेकाचे असतात ना, वुमेन चीफ कमांडर, त्याच्यामध्ये त्यांना पोस्ट ती मिळालेली. पण ह्या क्षेत्रात असल्यामुळे त्यांनी शांतीने तिथे कसं कार्य केलं त्याचा अनुभव त्यांनी सांगितला की जबरदस्त कार्य केलं परंतु शांतीने केलं, कारण त्याच्या बाजूलाच ते पाकिस्तान आहे, पाकिस्तानामध्ये त्याच्या विरोधी, तर त्यांनी कसं हँडलिंग केलं, ज्यावेळी तिथे ते रिटायर झाले त्यावेळी त्यांनी त्या पाकिस्तानचे जे टायगर होते त्यांनी सांगितलं की तुमच्या सारखा जो जबरदस्त अनुभव आहे तो आम्ही विसरू शकणार नाही.
आणि त्याला आम्ही त्याला आत्मसात घेऊन चालणार आहे एवढं सुद्धा ते बोलले. तर म्हणजे ती पॉवर येऊ शकते, पण हे ज्ञान घेणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी थोडंफार जे आपले बेसिक नॉलेज आहे ते तुम्ही समजावून घेतलं, कारण तुम्हाला आत्मसात करायला वेळ लागणार नाही. ऑलरेडी तुम्ही त्याच्यामध्ये उतरलेले आहात, ऑलरेडी तुमच्याकडे ती पॉवर आहे, समजून घेण्याची समजदारीची पॉवर जास्त आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. आणि ती घेऊन अगर आपल्या कार्यक्षेत्रामध्ये त्याचा वापर करत गेला तर भरपूर लोकांना त्याचा फायदाही होईल, तुमच्यामध्ये ती पॉवरही वाढत जाईल आणि एक शांततेने दुसऱ्यांना चेंज करण्याची पॉवर तुमच्यामध्ये येत राहील. कारण काय, मनुष्य कार्य काही केलं तरी आज कोणतंही कार्य केलं चला जेलमध्ये, उद्या परत तो सुटतो, परत दुसरं काहीतरी करतो, परत जेल, म्हणजे जेल बर्ड सारखं त्याचं जीवन होतं. पण त्याच्यापासून आपल्याला सोडवता येईल आणि जास्तीत जास्त लोकांना आपल्याला त्याच्या पॉवरची अनुभव करून देऊन सुद्धा, आपल्या पॉवरची अनुभव त्यांना देऊन सुद्धा आपण त्यांना योग्य बनवू शकतो. ती एक पॉवर येऊ शकते. तर ते मी निश्चित सांगू शकते. पण आपल्याला सद्गुरूचं वरदान आपल्याकडे पाहिजे. आपली विशेषता असते, कला असते, परंतु ती यूज करण्यासाठी सद्गुरूच्या पॉवरची आवश्यकता असते. एकलव्य पण तसंच त्याला शिकता नाही आलं, त्यांनी गुरुची प्रतिमा किंवा ठेवली, त्याच्यानंतर तो चांगला एवढा शिकू शकला की जबरदस्त पॉवर, अर्जुनापेक्षा पण जास्त पॉवरफुल त्याचे बाण चालले. तर त्याच्यामुळे ती पॉवर आपल्याला येऊ शकते. तर आपल्याला सद्गुरूकडून आपल्याला आज तर वरदान मिळणार आहे सगळ्यांना, परंतु त्या वरदानाला आत्मसात करून मला ते यूज करायचे प्रत्येकासाठी. आपल्या प्रत्येक आपले जे बांधव आहेत त्यांच्यासाठी विश्वबंधुत्वाच्या भावनेने आपल्याला ते यूज करायचं आहे. आणि तुम्हाला ती पॉवर आहे यूज करायची, कारण त्या क्षेत्रातच तुम्ही आहात, त्या क्षेत्रातच आहात म्हणजे आपलं काम. तर जरूर मी सांगू इच्छिते की आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ते गुरुचं वरदान घेऊन त्याचा वापर करण्यासाठी थोडा बहुत जे आमचं 3 दिवसाचे पण आमचे कोर्सेस असतात ते घेऊन तुम्ही थोडंसं फाउंडेशनची त्याची बेसिक नॉलेज घेऊन अगर आपल्या कार्यवाहीमध्ये ते काम करतानाही त्याचा आपण उपयोग करू शकतो. अगर ते केला तर बरोबर आपल्याला एक पॉवर मिळत जाईल आणि लोकांच्या दुवाही मिळत जातील. फक्त ते क्रिमिनल केस म्हणून येतात, परंतु त्याच्यामधून त्यांना बाहेर पडायचं त्यांनाही माहिती नसतं. मग ती एक पॉवर तुमच्याकडे येईल की त्यांना बाहेर पडणं आणि तुम्ही त्याला योग्य मार्ग दाखवणं, हे पण एक जबरदस्त कार्य आपण करू शकता. तर एवढं सांगून मी तुम्हाला एक जे कार्य आहे पुढे ते वरदान तुम्हाला एक एक जण या, तुम्हाला वरदान तुमची याच्यामध्ये विशेषता आहे की सद्गुरू तुमची विशेषता सांगत आहे, त्या विशेषताला तुम्हाला वापर करायचा आहे. त्याच्या पाठीमध्ये लिहिलं.
वाचा
जसं मी एक सांगते, ह्यांना मिळालेलं आहे आशा के दीपक. म्हणजे ह्यांची विशेषता आहे की दुसऱ्यांची आशा ते जागवू शकतात, त्यांचं एक रोशनी आणू शकतात. तर आप सर्व की निराशाओं का अंधकार दूर करने वाले आशा के दीपक, म्हणजे दुसऱ्यांना तुम्ही एक मार्गदर्शक बनून चांगलं कार्य करू शकता, त्यांना चांगलं काही देऊ शकता आणि ते आत्मसात करून त्यांना ते त्यांच्या दुवा तुम्हाला मिळत राहतील. दुवा एक असा आहे, बाकीचं सगळं मिळतं, परंतु दुवा आपल्याला आजकाल मिळेल. दुवा आपण काहीतरी कोणासाठी चांगलं कार्य करू, त्याच्यानंतर आपल्याला दुवा ऑटोमॅटिक मिळेल. मग त्याच्यामुळे आपण करून त्या दुवा ऑटोमॅटिक, ती दुवा अशी कार्य करते की पुरे विश्वाला परिवर्तन करण्याची आपल्याकडे पॉवर येऊ शकते. एवढं जबरदस्त कार्य आहे दुवा. म्हणून ती आपल्याला तुमची ही विशेषता तुम्हाला यूज करायची आहे. असं सगळ्यांचं आहे. मी एक फक्त उदाहरण म्हणून सांगितलं. या
धन्यवाद.
तुम्ही वाचा प्रत्येक जण जे मिळालेले आहे.
मी रोज एक सेकंड काढ, फक्त एक सेकंड वाचायला की मला देवाने काय वरदान दिलेलं आहे. 2 मिनिट थांबा, घेऊन जा भाऊ. वरदान घेऊन जा.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?